रायगड जिल्ह्यातील नागोठणे जवळील सुकेळी येथील टोल नाका उभारण्याचे काम सध्या महामार्ग ठेकेदाराकडून सुरू आहे. मात्र महामार्गाची दयनीय अवस्था पाहता याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने तीव्र विरोध केला आहे.
अधिकारी आहात का?
आम्ही सर लायसनिंग वाले, आम्ही लायसनिंग वाले.
लायसनिंग वाले नाही, तुम्ही अधिकारी कोण आहात?
अधिकारी कुठे आहे? संबंध संबंधित अधिकारी कुठे आहे?
कोण आहे?
इंजिनियर कुठे आहे? काय सिस्टम राहिलाय का नाही राहिलाय या राज्यात?
कधी येणार? बोलवा त्यांना, त्यांना बोलवा, फोन करा. आम्ही तोपर्यंत जाणार नाही.
तुम्ही बोलून गेल्याच्या नंतर त्यांनी काय
बोलवा.
या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती जी कंपनी आहे कल्याण रोडवेज, या कंपनीला निवेदन दिलेलं आहे की जर हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हा पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी, आमच्या चाकरमान्यांसाठी, गणपतीसाठी जर व्यवस्थित तुम्ही पूर्ण केला नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी ह्या रस्त्यावरती चक्काजाम करणार आहोत. आणि जर हा रस्ता अपूर्ण असताना, ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असताना आपण टोल चालू केला तर तुमचा टोल फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे दौऱ्यावर आले होते, रस्त्याची पाहणी करायला आले होते, परंतु सदरची पाहणी ते नक्की रस्त्याची पाहणी करायला आले होते का टोल उभा करण्यासाठी आले होते, या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी रायगडकरांना स्पष्टीकरण द्यावं की तुम्ही टोल उभे करायला आले होते का रस्ता पाहायला आले होते. जर तुम्ही रस्ता पाहायला आले होते तर रस्त्यामध्ये आज एवढे प्रचंड मोठमोठे महाकाय खड्डे का आहेत, याचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख उपमुख्यमंत्र्यांनी रायगडच्या जनतेला द्यावं. रायगडच्या बहिणींना तुम्ही दीड दीड हजार रुपये देता आणि दाजींकडनं तीन तीन हजार रुपये काढण्यासाठी हा तुम्ही टोल उभा केलाय का, हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं काम राहिलं तर आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवारांच्या आशीर्वादानं चक्काजाम केल्याशिवाय सोडणार नाही. महाराष्ट्र.